महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अमरावतीचे प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते सिराज मेमन यांचा राष्ट्रवादी अजित पवार गटात जाहीर प्रवेश. आमदार संजय खोडके, उपमहापौर शेख जफर, सिराज मेमन आणि सोनू शेख यांच्या उपस्थितीत अजितदादा राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला. आज अमरावतीतील प्रख्यात सामाजिक कार्यकर्ते सिराज मेमन आणि सोनू शेख, शेख जब्बार यांनी मुंबईतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मुख्यालयात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात भव्य प्रवेश केला. उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या हसऱ्या हास्यासह हा प्रवेश सोहळा पार पडला. यावेळी विधान परिषदेचे आमदार संजय खोडके आणि माजी महापौर शेख जफर विशेष उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान सामील झालेल्या नवीन कार्यकर्त्यांचे स्वागत करताना अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करणाऱ्यांना सहदेव सन्मानाची संधी मिळते. त्याचप्रमाणे तरुणांच्या आगमनाने पक्ष अधिक मजबूत होईल. यावेळी ॲडव्होकेट शब्बीर हुसैन, आसिफ अली, सोन कॉन्ट्रॅक्टर, हाजी रफिक, मुख्तार सौदागर, आयुब चाचा, मोईन खान, नदीम मुल्ला, सय्यद अबरार, सय्यद साबीर, जितू ठाकूर आणि इतर अनेक दिग्गज कार्यकर्ते उपस्थित होते. सिराज मेमन आणि शेख सोनू यांच्या पक्षप्रवेशामुळे पक्ष अधिक मजबूत होईल, त्यात आणखी वाढ झाली आहे आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीत पक्ष मजबूत करण्यात या सर्वांचा मोठा वाटा असेल. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, अफसर शेख, अमरावती.